चला माऊली, आज बनवणार आहे मी हिरव्या वाटणाचं चिकन. किलो चिकन घेतलेलं आहे आणि थोडीशी मेथी आणि थोडासा पालक, दोन टमाटर, कांदा आणि तेल, हळद, मीठ. सर्वात आधी आपण इथे आधी कांदा टोमॅटो बारीक चिरून घेऊया. मेथी बारीक चिरून घ्या आधी. इथं मी मेथी, पालक, टमाटर आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण तेल टाकून घेणार आहोत. कांदा घालून घ्यायचा, मेथी आणि पालक याच्यामध्ये घालून घ्यायचं, घालून घ्यायचं. हां, त्याच्यावरती चिकन घालून घ्यायचं. मी हे आधी स्वच्छ धुतलेलं आहे. त्याच्यावरती मीठ घालून घ्यायचं आणि हळद करून घ्यायचं सगळं. मी हे असं कढईमध्ये शिजवणार आहे, याच्यामुळे खूप टेस्टी लागतं. मी कुकरला वगैरे नाही लावलं. ठेवूया आणि याच्यावरती पाणी घालूया. आपल्याला हे पाणी न टाकता शिजवून घ्यायचं आहे. याच्यावरती पाणी. हे बघा, चिकन बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. इथे मी हिरवी मिरची घेतली, हिरवा सांबार, अद्रक, खोबरं, लसूण आणि जिरे, थोडेसे धने. आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे, जास्त काही मसाले लागणार नाही. इथे मी तवा ठेवून घेतलेला आहे. आता आपण याच्यावर मिरची भाजून घेऊया. ते मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. इथे आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहे. आपण खोबऱ्याचे काप भाजून घेऊया. थोडंसं तेल घालायचं, त्याच्यावरती धने जिरे घालून घ्यायचे आणि चांगले भाजून घ्यायचे. गॅस इथं बंद करायचा. तर मस्त असे हे भाजून झालेलं आहे, काढून घ्यायचं. आपण ह्या मिरच्या आणि हे भाजलेलं साहित्य मिक्सरमधून काढून घेऊया. पाणी घालायचं आणि थोडीशी हळद पण घालायची आपल्याला. हे चांगलं बारीक वाटण करून घ्यायचं. वाटण बारीक करून घेतलेलं आहे मी. हे बघा, आता इथे मस्त असं चिकन शिजलेलं आहे. आता आपण याला फोडणी घालूया. आता आपण चिकनला फोडणी घालणार आहोत. सर्वात पहिले कढई ठेवून घेतली, याच्यामध्ये तेल घालूया. तेल जरा जास्तच घालावं लागते.
बघा इथे आपला मसाला चांगला परतून झालेला आहे, वरती तेल आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चिकन घालणार आहोत. चिकन घालून घ्यायचं. हे असं झालेलं आहे. तुम्हाला जर असंच घट्ट खायचं असेल तर तुम्ही असंही ठेवू शकता. मला थोडं पातळ लागेल कारण माझा मुलगा हे भाकरीबरोबर खाणार आहे. त्याच्यामध्ये मी थोडं गरम पाणी घालणार आहे. तर मी गरम पाणी या भांड्यामध्येच ओतून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी मी एवढी ठेवलेली आहे. आणि याच्यावर आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. की बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक वाफ काढून घ्यायची.